श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अतिशय सुंदर marathi गीत कोणी नसतो इथे रे कुणाचा. कोणी नसतो इथे रे कुणाचा, कोणी नसतो इथे रे कुणाचा, मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः. कोणी नसतो इथे रे कुणाचा, कोणी नसतो इथे रे कुणाचा, मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः. नावापुरतीच असतात नाती, नावापुरतीच असतात नाती, जो तो साथी इथे क्षणभराचा, जो तो साथी इथे क्षणभराचा. जन्मा येतोस होऊनी उघडा, उघडा होऊनी फिरतोस मागे, इथले राहते इथे शेवटी रे, इथले राहते इथे शेवटी रे, तू रे मालिक रिकाम्या हाताचा, तू रे मालिक रिकाम्या हाताचा. इथले राहते इथे शेवटी रे, इथले राहते इथे शेवटी रे, तू रे मालिक रिकाम्या हाताचा, तू रे मालिक रिकाम्या हाताचा. या गर्दीतल्या माणसाला माझा माझा म्हणू तू नको रे, येणे जगणे आणि चालणे रे, येणे जगणे आणि चालणे रे, फेरा फिरता आहे नियतीचा, फेरा फिरता आहे नियतीचा. येणे जगणे आणि चालणे रे, येणे जगणे आणि चालणे रे, फेरा फिरता आहे नियतीचा, फेरा फिरता आहे नियतीचा. जे जे सरले आहे हातून ते ते परतून येणे नाही, जो जो आहे पुढे वाढलेला, जो जो आहे पुढे वाढलेला, भोग कर्माचा रे भोगायाचा, भोग कर्माचा रे भोगायाचा. जो जो आहे पुढे वाढलेला, जो जो आहे पुढे वाढलेला, भोग कर्माचा रे भोगायाचा, भोग कर्माचा रे भोगायाचा.
जो तो येतो इथे गरजेपुरता, जोडतो हात रे कामापुरता. गरज सरताच शब्द बदलतो, गरज सरताच शब्द बदलतो, गरज सरताच शब्द बदलतो, गरज सरताच शब्द बदलतो. रंगही बदलतो रे माणसाचा, रंगही बदलतो रे माणसाचा. माणसा जेव्हा तू होशील हतबल, सगळे सोयरे मित्र जातील सोडूनी. जा तू समजून आपला नि परका, जा तू समजून आपला नि परका. कोण असतो कधी अन कुणाचा, कोण असतो कधी अन कुणाचा. जा तू समजून आपला नि परका, जा तू समजून आपला नि परका. कोण असतो कधी अन कुणाचा, कोण असतो कधी अन कुणाचा. वडील बंधू मुलगा नि भाचा, सांग मानसा रे भरवसा कोणाचा. नाती गोती ही अपती न भवती, नाती गोती ही अवती न भवती. खेळ होतो रे भावड्या मनाचा, खेळ होतो रे भावड्या मनाचा. जग दिसते जरी हे सुंदर, आहे तितकेच रे भयंकर. ही दुनिया आहे एक सागर, ही दुनिया आहे एक सागर. थांग लागणार ना कधी कुणाचा, थांग लागणार ना कधी कुणाचा. ही दुनिया आहे एक सागर, ही दुनिया आहे एक सागर. थांग लागणार ना कधी कुणाचा, थांग लागणार ना कधी कुणाचा. जग प्रेमाने जिंकून घे तू, घ्यायचे घे अन द्यायचे दे तू. बैल श्वाना सोडून दे तू, बैल श्वाना सोडून दे तू. कर स्वीकार प्रेमळ मनाचा, कर स्वीकार प्रेमळ मनाचा. खाच खळग्यांची वाट आहे खडतर, पण चालायचे तुला निरंतर. घेऊन ओझे जबाबदारीचे, घेऊन ओझे जबाबदारीचे, सामना कर आल्या संकटांचा, सामना कर आल्या संकटांचा. घेऊन ओझे जबाबदारीचे, घेऊन ओझे जबाबदारीचे, सामना कर आल्या संकटांचा, सामना कर आल्या संकटांचा. बसला आहे साऱ्यांचा वरती, हिशोब सारा त्याच्या रे हाती. जेव्हा जाशील तू सोडून दुनिया, जेव्हा जाशील सोडून दुनिया, वाचतो पाढा पाप न पुण्याचा, वाचतो पाढा पाप अन पुण्याचा. जेव्हा जाशील तू सोडून दुनिया, जेव्हा जाशील तू सोडून दुनिया, वाचतो पाढा पाप अन पुण्याचा, वाचतो पाढा पाप अन पुण्याचा. एकला रे तुझा जन्म वेड्या, ऐकतो वाचतो तू कितीदा. भले कर साऱ्या तू दुनियेचे, भले कर साऱ्या तू दुनियेचे, सार्थकी लाव जन्म माणसाचा, सार्थकी लाव जन्म माणसाचा. भले कर साऱ्या तू दुनियेचे, भले कर साऱ्या तू दुनियेचे, सार्थकी लाव जन्म माणसाचा, सार्थकी लाव जन्म माणसाचा. बांध घरटे रे मजबूत मनाचे, कर अस्तित्व निर्माण स्वतःचे. ठाण मांडून बस माणसा तू, ठाण मांडून बस माणसा तू, सामना कर आल्या संकटांचा, सामना कर आल्या संकटांचा. घाव घालून घे तू स्वतःवर, कर मजबूत स्वतःला. शक्य होईल रे जे अशक्य, शक्य होईल रे जे अशक्य. शब्द आहे स्वामी समर्थांचा, शब्द आहे स्वामी समर्थांचा. शक्य होईल रे जे अशक्य, शब्द आहे स्वामी समर्थांचा, शब्द आहे स्वामी समर्थांचा. शक्य होईल रे जे अशक्य, शक्य होईल रे जे अशक्य. शब्द आहे स्वामी समर्थांचा, शब्द आहे स्वामी समर्थांचा. कोणी नसतो इथे रे कुणाचा, कोणी नसतो इथे रे कुणाचा. मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः. कोणी नसतो इथे रे कुणाचा, कोणी नसतो इथे रे कुणाचा. मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः, मानसा तू स्वतःचा स्वतः. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इति श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.